नर्मदे हर आमचा परिक्रमेचा एकोणचाळीसावा दिवस आहे आणि हे नेमावर ठिकाण आहे, नर्मदा मैयाचं नाभिस्थान. हे बघा,
स्थान जे आहे ना
कळस कुठे, खांब कुठे, पुढचं सभामंडप छोटं आणि हे थेट कळस बघा. समोर या बाजूला मैया.
हॅलो, हो मंदिरातच होत.
हे बघा किती उंच भाग आहे हा सर्व तट आणि हे नाभिस्थान जिथे परिक्रमा ही तुमची अर्धी झाली आहे असं त्यांचा नियम आहे.
मंदिराच्या इथं बाहेर कसं असणार, आम्ही आतमध्ये असू ना. ये आम्ही निघतोय आता, ये लवकर, ते मंदिर बंद होईल थोड्या वेळात.
नाभिस्थानापर्यंत नर्मदा परिक्रमा ही अर्धी होते असं त्यांचं म्हणणं आहे. मैयाच्या कृपेने आम्ही इथे परत आलोत. मैयाला विनंती आहे, अर्धी झाले तर बाकी पूर्ण कर अशी मनापासून भगवान शंकरांचं हे मंदिर आहे. त्या भगवान शंकराला सुद्धा विनंती आहे. तुलसी माता इथे समोर आहे. तुलसी वृंदावन बघा किती छान आहे, पुरातन, खूप छान. मंदिराला परिक्रमा करत नाही म्हणून आम्ही आजबाजून निघालो. असं हे स्थान आहे, खूप भव्य दिव्य. रात्रीची वेळ उशिरा पोहोचलो आम्ही. मैयाने सांगितलं तिथल्या जेवण करणाऱ्या की बाबाजी आप अभी भोजन करलो. तर म्हटलं आम्ही जेवण करून दर्शनाला जाऊ. मंदिर बंद व्हायच्यात. आता ते पुजारी तिथे होते, बाकीचं काय आम्हाला फोटो काढता येत नाही. असा हा भाग आहे. आम्ही आता हे दर्शन करून निघालो. न नर्मदा मैयाचं हे नाभिस्थान आहे आणि विमलेश्वर समुद्राकडे पायाचा भाग आहे. अशी तिची मूर्ती आहे. अमरकंटक पूर्ण वरचा शिराचा भाग आहे. असे प्रत्येक अवयव ते आपला मैयाची पूर्ण शरीर कसं पसरलेलं आहे किंवा त्याचे अवयव कोणकोणत्या ठिकाणी कसे आहेत, ते संपूर्ण मैया अमरकंटकपासून ते विमलेश्वर म्हणजे गुजरात समुद्र, तिथे आम्ही मध्यंतरी नावेमध्ये गेल्यानंतर आम्हाला तिथे नारळ आणि फुलं किंवा वस्त्र जे असेल ते सोडायला सांगितलं. तुम्ही तो व्हिडिओ बघितलेला आहे. आज आम्ही नाभिस्थानापर्यंत आहोत आणि आमच्या बरोबर हे आमचे रिटायर्ड पोलीस कर्मचारी आणि आर्मीचे आहेत.
नर्मदे हर,
शिवाय ते सुंदर कीर्तन करतात. हे रिटायर्ड झाल्याबरोबर आत्ता दोन महिन्यापूर्वी रिटायर झाले, लगेच परिक्रमाला लागले.
नर्मदे हर, नर्मदे हर.
हे आमचे बाबा, हे सुद्धा हे बघा, परिक्रमेमध्ये असे अनेक अनुभवी लोक मिळालीत. त्यांच्याबरोबर आम्हाला चालायला खूप म्हणजे आनंद वाटतो, कारण की त्यांची चाल मोठी आहे. चला, पुढचा विषय असा आहे की <clears throat> समुद्राचा जो भाग आहे तिथे त्या नर्मदा मैयाचा चरणाचा भाग आहे. तिथे मग आम्ही ते होडीतून नारळ आणि ते लाह्या किंवा काही पदार्थ असेल किंवा वस्त्र असेल तिची पूजा केली चरणाची. तिथून पुढे मिठी तलाई, तिथून मग पुढे आम्ही नेमावरपर्यंत आलो. मध्ये गरुडेश्वर काय नंतर माता जयं जयंती माता मंदिर वगैरे किंवा कुबेरांचं मंदिर, नंतर अहिल्याबाईंचं कोणतं ते
अहिल्याबाई होळकर.
रा कुठलेश्वर, माहेश्वर, हां महेश्वर ते.
महेश्वर.
त्यानंतर तर इथे आम्ही नेमावरला आलो. म्हणजे आमची मध्य परिक्रमा झाली.
महेश्वर आणि नागेश्वर.
असं अनेक गोष्टी बघा, हे लाकडी बांधकाम बघा किती पुरातन आहे. मंदिर श्रीकृष्णाचं आहे. वर जाऊ शकतो का आपण बाबा? मंदिर श्रीकृष्णाचं या दर्शन करूया ना. व्हिडिओ करून देतील ना देतील, पण दर्शन करू शकतो आपण. श्रीकृष्णाचं मंदिर आहे. कदाचित आतमध्ये गाई शंभर टक्के मला वाटलं होतं गाई इथं आहेत. भगवान शंकराचं मंदिर, श्रीकृष्णाचं मंदिर आहे. कदाचित व्हिडिओ करून देणार नाही, ते बोलायच्या आत मी व्हिडिओ पॉज करतो. नर्मदे हर. किती लाकडी काम बघा,
हे वरचे फोटो.
याची भीती वाटते मला.
श्रीरामचंद्र भगवान की जय, नर्मदा मैया की जय, सिद्धनाथ भगवान की, रिद्धनाथ भगवान की जय, जय हनुमान जी महाराज।
जय जय. जसं काही हे नंदाचा वाडा असावा अशा पद्धतीने हे जुनं बांधकाम बघा ना, हे लाकडी कोरीव काम.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम।
त्यानंतर कृष्ण भगवान म्हटलं तर गाई पाहिजेतच. कृष्ण भगवंताच्या घरी गाई आहेत, तसं इथे सुद्धा गाई आहेत, त्यांना चारा. असं हे स्थान आहे, खूप छान. आणि समोरची तुम्ही जर त्याचे जे प्रवेश आहे मंदिराचं, संपूर्ण असं लाकडी काम आहे. हे बघा कोरीव काम. भगवान शंकरांचं दर्शन झालं. नर्मदे हर. असं हे मंदिर, समोर दुकानं, फुलं, अगरबत्ती, गंध, अक्षता यांचं संपूर्ण दुकान आहे. तशी आता ती बंद व्हायची वेळ आली, कारण की रात्रीची आता साडेसात पावणे आठ वाजायला जवळजवळ आले असतील कदाचित. हो, या वेळेत थोडा मी अ, <clears throat> उशिरा आलो. शनी भगवंताचं मंदिर आत्ता चालू होतं, आत्ता बंद झालं. नर्मदे हर,
आज गोष्ट नाही करायची, समोर हे विचारायला लागतं.
नर्मदे हर.
हो, तर ते तसंच देवाचे लक्षण दिसतं.